नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. नाविन्याची आवड, नवीन नवीन गोष्टी शिकणं, नवीन नवीन गोष्टी अभ्यासणं याची मेषेला आवड खूप. नवीन व्यवसाय चालू करताना मेष राशीला फार आनंद होत असतो. नवीन ओळखी, नवीन व्यवसाय, नवीन व्यवसायातनं करणारी होणारी प्रगती, मग त्यातनं निर्माण होणारी महत्त्वाकांक्षा हे मेषेसाठी अत्यंत सुखद अनुभव देणारी घटना असतात असं आपण नक्की म्हणू शकतो. साडेसातीमध्ये याला थोडासा आवर घालावा हा सल्ला मी मेषाला देईन. साडेसातीमध्ये नवीन ओळखी फारशा करून घेऊ नयेत, करू नयेत. नवीन ओळखी जरी झाल्या त्याच्या त्या लोकांवर फारसा विश्वास पटकन ठेवू नये. ते काय जे सांगतायत, जे प्रपोजल तुम्हाला देत आहेत, काही तुमच्याबरोबर पुढं जाऊन त्यांना काही गोष्टी करायच्या आहेत, नवीन व्यवसाय भागीदारामध्ये तुमच्याशी करायचा आहे, जे काय आहे तपासून घ्या, हा सल्ला मी नक्की देईन. साडेसातीमध्ये शक्यतो नवीन ओळखी टाळाव्यात. जरी झाल्या तरी ती योग्य परीक्षणानंतरच त्याच्यावर विश्वास ठेवावा हा सल्ला मी नक्की देईन. नाविन्याची आवड मेषेला असते. नवीन सुरुवात करायची, धडाडीनं पुढं जायचं, इतकं पुढं जायचं की परतीचे प्रवास करणं आता शक्य नाही, परतीच्या वाटा बंद झाल्यात, असं होऊ नये याच्यासाठी साडेसातीमध्ये नवीन व्यवसायाचं नियोजन करत असाल, हा व्यवसाय नवीन लोक हल्ली हल्ली अगदी नवीन ओळख झालेल्या लोकांबरोबर करणार आहात, त्यांच्या मार्गदर्शनाने सल्ल्यानं करणार असाल, असं म्हणू शकतो की हा एखादा व्यवसाय तुम्हाला अत्यंत नवीन आहे, तुम्हाला त्या व्यवसायातलं काही माहिती नाही, पण नुकतीच एखादी ओळख झालेली आहे, तो माणूस तुम्हाला छान वाटला आहे, अनुभवी वाटला आहे, तो मदत करेल, त्याच्या सूचनेनं, मार्गदर्शनानं आणि त्याच्याशी होणाऱ्या सहभागातनं सुरू होणारी एखादी भागीदारी ही तर तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. भागीदारीचा व्यवसाय करताना साडेसातीमध्ये विशेष करून काळजी घ्यावी. जुने जाणते ओळखीचे लोक आहेत, आधीचा व्यवसाय आहे तुमचा, त्यात आणि एकाबरोबर त्यातल्याच परिचिताबरोबर तुम्ही काय करताय, अपवादानं अशा गोष्टी जर असतील तर हरकत नाही, पण अत्यंत नवीन ओळख, अत्यंत नवीन व्यवसाय, ज्या व्यवसायातलं तुम्हाला फारसं माहिती नाही, तुमचा विश्वास फक्त त्या नवीन ओळखीच्या व्यक्तीवर, त्याच्या चांगुलपणावर, सुसंस्कृतपणावर, सभ्यपणावर आहे, तुम्ही त्याच्यावर सर्वस्व ओतणार आहात, सगळीकडनं पैसे आणून त्यात घालून तो व्यवसाय सुरू करणार आहात, थोडीशी रिस्क त्याच्यामध्ये जर आहे असं वाटतंय तुम्हाला, मेष राशीच्या लोकांनी याचा विचार करावा. जर सुरुवात केली असेल तर हरकत नाही, पण तो व्यवसाय करताना सावधगिरी बाळगावी हा सल्ला मी नक्की देईन. शक्यतो साडेसातीच्या या कालावधीमध्ये सभ्यपणा आणि सुसंस्कृतपणा अत्यंत अनोळखी लोकांकडनं अपेक्षित अपेक्षा करणं ह्यात थोडासा त्रासदायक ठरू शकतो. मेष राशीच्या लोकांची एक सवय असते की ते पटकन विश्वासही ठेवतात. एखादी कल्पना आवडली तर त्याची अंमलबजावणी मेषेकडनं लगेच होते, लगेच त्याच्यावर कार्य सुरू होतं. वेगवान रास आहे, निर्णय क्षमता चांगली असते, वेगवान असते, पटपट निर्णय घेण्याची वृत्ती असते, धडाडी असते, आत्मविश्वासही असतो. पण लक्षात घ्या की साडेसातीमध्ये याला कुठेतरी आवर घातला पाहिजे. साडेसातीमध्ये या गोष्टी विचारपूर्वकच कराव्यात. असं व्हायला नको की आधी विचार केला असता तर इतका पटकन विश्वास टाकायला नको होता, गडबड केली निर्णय घेण्यात, वेळ निघून गेली असती तेव्हा. माझा सल्ला मेषेसाठी, तुर्तास अनावश्यक धाडस करू नका. नवीन ओळखीवर मोठं धाडस करून एखादा व्यवसाय सह त्याच्या सहभागातनं भागीदारीतनं सुरू करताय, नका करू. करत असाल तर परत एकदा विचार करा, त्या व्यक्तिमत्वाचं, त्या जो कोण आहे त्याचा नीट अभ्यास करा. तुम्हाला त्यातलं कितपत ज्ञान आहे, अडचणी आल्या तर तुम्ही त्याला सामोरं जाऊ शकता का, याचा अत्यंत शांतपणे विचारपूर्वक निर्णय घ्या. शांतपणे विचार करून घ्या, गांभीर्याने घ्या, इतरांच्या सल्ल्यानं घ्या, पुनर्विचारानं परत परत विचार करून थोडा वेळ घेऊन विलंबानं कुठलाही व्यवसाय मेष राशीच्या लोकांनी सुरू करावा. विशेषतः भागीदारीमध्ये जर आता व्यवसाय सुरू करणार असाल आणि तुम्हाला जाऊ तुम्हाला सहभागी होणारा, तुमच्यात सहभागी होणारा तो भागीदार जर तुम्हाला नवीन असेल, हल्ली ओळखीचा झालेला असेल तर परत एकदा याच्यावर विचार करावा. तुर्तास इतकं, धन्यवाद.